नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog या youtube चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण डाळिंब मार्केट, डाळिंब बाजारभाव या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, नक्की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून खूप छान सुंदर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि माझ्या चॅनलवरती आपण नवीन असेल तर मी मित्रांनो पहिल्या प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ पाहायला मिळतील, त्याच्यामुळे सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण जाणून घेणार आहे आज डाळिंबाचं बाजारभाव. तर मित्रांनो, पहिल्या प्रथम आपण जाणून घेऊया Pune मार्केटचं जे बाजारभाव आहे ते जाणून घेणार आहे. त्याच्यानंतर मग आळेफाटा आणि मग सोलापूर अशा 2-3 मार्केटचे काल आणि आज या 2 दिवसामधले जे बाजारभाव आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी सर्वांना विनंती करतो की आपण चॅनलवरती नवीन असेल तर पहिल्या प्रथम सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण आता मी सुरुवात करत आहे Pune मार्केट या बाजारभावासंदर्भातली. तर चला आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपण पहिल्या प्रथम Pune मार्केटमध्ये जे छोटी गोटी आहे ती एक नंबर गोटी काय भावाने गेलेली आहे तो आपण पहिल्या प्रथम मित्रांनो जाणून घेऊया. तर मित्रांनो, एक नंबरची जी गोटी आहे आणि चांगल्या क्वालिटीची, जिला कुठल्याही प्रकारचा डाग नाही किंवा खरडा माल नाही, अशी एक नंबर गोटी मित्रांनो 110 ते 125 रुपयांनी गेलेली आहे मित्रांनो. जी गोटी एक नंबरची आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीची आहे ती 125 ते 110 अशा मित्रांनो रेटमध्ये गेलेली आहे आणि खूप छान सुंदर असा हा गोटीला मार्केट भेटलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मग 50, 60, 70, 80 अशा पद्धतीने गोटीमालाचे व्यवहार झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये मित्रांनो चांगल्या कलरची अशी जी गोटी आहे ती 125 रुपयांनी गेली. त्याच्यानंतर मित्रांनो मग 170, 150, 125, 125 रुपयांनी मित्रांनो एकदम खरडा माल गेलेला आहे. Pune मार्केटमध्ये 125 रुपयांनी एकदम खरडा माल गेला आहे. म्हणजे खरडा म्हणजे खूप खरबडीत, कुठलाही एकही असं डाळिंब त्याच्यामध्ये नाही की ते चांगल्या प्रकारचं आहे, असा खरडा माल 125 रुपयांनी गेलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मग जो त्याच्यावरची जी साईज आहे किंवा त्याच्यापेक्षा थोडे जे चांगले आहेत तर ते मित्रांनो मग 170 रुपयाने गेलेत, 200 रुपयाने गेलेत, 250ने गेलेत, 240ने गेलेत, 210ने गेलेत, 180ने गेलेत, 240ने गेलेत, 182ने गेलेत, 220 रुपयाने गेलेत मित्रांनो. तर पुण्यामध्ये आज एक नंबर माल म्हणजे चांगल्या क्वालिटीचा माल मित्रांनो जो आहे, एक नंबर जो माल आहे तर मित्रांनो तो माल खूप छान सुंदर गेलेला आहे आणि तो माल गेलेला आहे 400 रुपयाने. तर मित्रांनो 400 रुपयाने गेलेला माल मी तुम्हाला आता इथे दाखवत आहे बघा. पहा मित्रांनो, समोर दिसतोय हा माल 400 रुपयाने गेलेला आहे Pune मार्केटमध्ये आणि खूप छान सुंदर टॉप क्वालिटीचा माल आहे.
तर याच्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहे.
बघू शकता हा 400 रुपये किलोने गेलेला आहे. जो खरडा माल आहे तो माल 125 रुपयाने गेला आहे. तर त्या मालाची क्वालिटी कशी आहे ते सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून इथं दाखवत आहे. पहा, 125 रुपयाने गेलेला खरडा माल कसा आहे पहा. हा पहा मित्रांनो, हा खरडा माल 125 रुपये किलोने गेला आहे. बघू शकता किती खराब आणि डागी माल आहे. तर हा 125 रुपये किलोने गेला मित्रांनो. तर मित्रांनो हे होते Pune मार्केटचे डाळिंबाचे बाजारभाव. तर त्याच्यानंतर 400च्या नंतर जो माल आहे मित्रांनो तो मग 250ने गेलेला आहे, 240ने गेलेला आहे, 220ने गेलेला आहे आणि 300 रुपयाने गेलेला आहे. म्हणजे जे टॉप क्वालिटीचे माल आहेत ते मित्रांनो अशा पद्धतीने गेलेत. एक नंबरचा 400 रुपयाने गेला आहे, 2 नंबरचा 300 रुपयाने गेला आहे आणि 240, 180, 182 हे मित्रांनो Pune मार्केटचे टॉप क्वालिटीचे जे माल आहेत त्यांचे रेट आपण मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहेत. 250, 200 रुपये अशा पद्धतीने मित्रांनो हे माल गेलेले आहेत. तर चांगल्या मालाला चांगला बाजारभाव मित्रांनो Pune मार्केटमध्ये मिळालेला आहे. आता तसंच आपण अजून जाणून घेणार आहे जे पुढचं मार्केट आहे तर त्या मार्केटचं संदर्भातली माहिती मित्रांनो आपण जाणून घेऊया. तर जे पुढचं मार्केट आपण आहे ते पाहूया आळेफाटा. तर आळ्याफाट्यामध्ये सुद्धा कशा पद्धतीने माल गेला आहे बघूया आपण. तर मित्रांनो जो आळेफाटा जे मार्केट आहे तर तिथं एक नंबर जो क्वालिटीचा माल आहे खूप छान सुंदर आणि एक नंबर क्वालिटी, त्याची साईज 300, 350, 400च्या आसपास ज्या मालाची साईज आहे तो माल मित्रांनो आळ्याफाट्याला गेलेला आहे 350 रुपये किलो. म्हणजे टॉप क्वालिटीचा माल जो आहे तो 350 रुपये किलोने गेलेला आहे मित्रांनो आळेफाटा मार्केटमध्ये. आणि त्याच्यानंतर 2 नंबरचा म्हणजे त्याच्यापेक्षा थोडी कमी साईज आणि कमी क्वालिटीचा माल मित्रांनो 300 रुपयाने गेलेला आहे. म्हणजे एक नंबर 350, त्याच्या नंबर 2 नंबर 300 रुपये अशा पद्धतीने मित्रांनो हे माल आळेफाट्यामध्ये गेलेला आहे. मग त्याच्यानंतरची जी कमी साईज आहे, कमी क्वालिटीचा जो माल आहे तो 260 रुपयाने गेला आहे, 200 रुपयाने गेला आहे, 200 रुपयाने गेला आहे, 135 रुपयाने गेला आहे, 150 रुपयाने गेला आहे, 200 रुपयाने गेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आळेफाट्याचं मार्केटचं जे बाजारभाव आहे ते आहेत. तर एक नंबर क्वालिटी आणि चांगला माल 350 रुपये किलो आळेफाट्याला गेलेला आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो बाजारामध्ये बाजारभाव आपण आळेफाटा आणि पुणा मार्केटचं मी सांगितलेलं आहे. तर याच्यानंतर आपण सोलापूरचं मार्केट पाहणार आहे. तत्पूर्वी आम्ही काही थोडी सूचना आपल्या शेतकरी बांधवांना करत आहे. काय झालं मित्रांनो, आत्ता जे मार्केटमध्ये माल येतात त्या मालामध्ये खराब माल जास्त असल्यामुळे जे रेट आहे ते रेट कमी पाहायला मिळतात. पण मित्रांनो, जे चांगले माल आहेत, चांगल्या क्वालिटीचे आहेत, त्यांना मित्रांनो आजही पण एक नंबर मार्केट मिळत आहे. 300, 350, 400 अशा पद्धतीचा हायेस्ट मालाला मार्केट मिळत आहे. पण काय होतं, मार्केटमध्ये काही माल खूप खराब येतात आणि खराब माल असल्यामुळे त्याच्यामुळे आपल्याला समजत नाही की चांगल्या मालाला मार्केट किती आहे आणि घाण मालाला मार्केट किती आहे. तर मित्रांनो, जर ज्यांचे माल असतील आणि आता काय झाले, पावसाची घाई असल्यामुळे सगळे शेतकरी घाईला आले आणि आवक थोडी जास्त होत आहे आणि आवक जास्त झाल्यामुळे बाजारचे जे रेट आहेत ते मालाला काय होते, वल्ले माल येतात आणि वल्ले माल आल्यामुळं तिथं गिऱ्हाईक जे आहे ते जरा पडून मागत आहे. तर ज्यांच्या मालाला थोडा टाईम आहे तर त्यांनी 1-2 दिवस घाई न करता, पावसात न करता थोडं जर थांबलं तर मित्रांनो त्याला चांगलाच रेट भेटणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे आपण दोन मार्केटचे बाजारभाव मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहे, पुणा मार्केट आणि आळेफाटा मार्केट. तर हे पुणा मार्केट आणि आळेफाटा मार्केट हे दोन्ही पण टॉप लेवलचे मार्केट आहेत मित्रांनो आणि इथं चांगल्या मालाला चांगलाच भाव भेटतो. तर हे खूप छान सुंदर मार्केट आहे पुणा आणि आळेफाटा. तर त्याच्यानंतर पाहू मित्रांनो सोलापूरचं. तर सोलापूरचं मार्केट जो 200 ग्रॅम 250 ग्रॅमचा जो माल आहे तर तो माल कमी रेटमध्ये गेलेला आहे आणि तिथे एक नंबर जो माल आहे तो गेलेला आहे मित्रांनो 175 रुपयांनी 250 ग्रॅम. तर अशा पद्धतीने हे सोलापूरचं मार्केट आहे मित्रांनो. तर मित्रांनो त्याच्यानंतर मग 175, 180, 190. तिने मित्रांनो मी ह्या पुणा मार्केट, आळेफाटा मार्केट आणि सोलापूर मार्केट या डाळिंब बाजार संदर्भातली माहिती मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर मित्रांनो आपणास हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे आणि लाईक पण करायचं आहे. आणि मित्रांनो असेच आपले बाजार मार्केट संदर्भातले व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास खूप छान सुंदर माहिती प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहतात आणि खूप छान प्रतिसाद देतात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वांचा मनापासून मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.